मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पात्रता यादी आता 5 ऑगस्ट रोजी जाहीर होणार आहे. पण तुम्हालाही प्रश्न पडला आहे, तुम्हीही या लाभार्थी यादीत आहात की नाहीत, तर ही यादी कशी चेक करायची? तर आज आपण पाहणार आहोत की ही लाभार्थी यादी चेक करताना कशा प्रकारे करायची की तुम्ही त्याच्यामधून पाहाल की तुम्हीही या यादीत आहात की नाही. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. प्रथम या योजनेस यादी पाहण्यासाठी जी अधिकृत वेबसाईट आहे त्याच्यावरती जायचं आहे. त्या वेबसाईटच्या होम पेजवर असणाऱ्या बेनिफिट्स लिस्ट म्हणजे लाभार्थी यादी जी आहे त्या पर्यायावर क्लिक करायचं आहे. पुढील पेजवर तुमचा जिल्हा, गट क्रमांक, गावाचं नाव इत्यादी निवड करायची आहे आणि त्याच्यानंतर दिलेल्या बॉक्समध्ये तुमचा अर्ज क्रमांक म्हणजेच या योजनेसाठी तुम्ही जो अर्ज केलेला आहे त्याचा जो क्रमांक आहे तो तुम्हाला दिलेला आहे, तो क्रमांक जो आहे तो देखील याच्यावरती टाकायचा आहे आणि तुमचा जो आधार नंबर जो आहे तोही तो आधार क्रमांक देखील येथे टाकायचा आहे. आणि तुम्हाला शेवट दिसत असेल की एक सबमिट नावाचं बटन जे आहे ते तिथे उपलब्ध असणार आहे. त्या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि हे क्लिक केल्याच्या नंतर जे आहे ते तुमच्या स्क्रीनवर जिल्हा निहाय लाडकी बहीण लाभार्थी यादी तुमच्या स्क्रीनवर जी आहे ती ओपन झालेली असेल आणि त्या यादीत तुम्ही तुमचे नाव आहे का नाही, तुम्ही या योजनेसाठी लाभार्थी आहात की नाही हे ऑनलाईन त्या यादीमध्ये पाहू शकता की तुम्ही या योजनेस पात्र आहात की नाहीत. आणि तुम्ही तुमचं जर नाव या यादीत असेल तर तुम्ही या योजनेस पात्र आहात आणि तुम्हालाही या योजनेचा लाभ होणार आहे.